गुढीपाडवा आणि हिंदू नूतन वर्षाच्या तसंच रमजान ईद निमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री सुधाकर परशुराम घारे, माजी उपाध्यक्ष तथा सभापती, शिक्षण, आरोग्य आणि क्रीडा समिती, रायगड जिल्हा परिषद, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघ. रायगडच्या महाड तालुक्यातून जहाल नक्षलवाद्याला मध्यरात्रीच्या सुमारास पकडण्यात आलंय. बिहार स्पेशल टास्क फोर्स आणि महाड एमआयडीसी पोलिसांनी ही संयुक्त कारवाई करत या नक्षलवाद्याला ताब्यात घेतलंय. दरम्यान रायगड जिल्ह्यात मागील काही वर्षात गुन्हेगार क्षेत्रातील आरोपी आश्रय घेत असल्यानंच आता नक्षलवादी देखील आश्रयाला येऊ लागल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. महाड तालुक्यातील देशमुख कांबळे या गावातून गुरुवार दिनांक सत्तावीस मार्च रोजी मध्यरात्रीच्या सुमारास एका जहाल नक्षलवाद्याला अटक करण्यात आल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली. महाड एमआयडीसी पोलीस आणि बिहार स्पेशल टास्क फोर्स यांनी ही संयुक्त कारवाई केली असं सांगत संबंधित आरोपीवर दोन हजार चौदा मध्ये बिहार येथे देशद्रोहाचा गुन्हा दाखल असल्याचं सांगण्यात आलं. दरम्यान या नक्षलवाद्याचा शोध तेथील बिहार स्पेशल टास्क फोर्स हे करत होते. त्यानुसार हा नक्षलवादी रायगड जिल्ह्यात येऊन लपून बसला असल्याची माहिती मिळाली असल्यानं बिहार स्पेशल टास्क फोर्स यांनी महाड एमआयडीसी पोलिसांच्या मदतीनं ही संयुक्त कारवाई केली आहे. मागील काही महिन्यांपूर्वी महाड एमआयडीसी पोलीस ठाणे हद्दीमध्ये बांगलादेशी घुसखोरांना देखील अटक करण्यात आली होती. तर खून करून पळून आलेला मध्य प्रदेश येथील आरोपी देखील महाड तालुक्यातच सापडल्यानं सर्वत्र खळबळ पसरली होती. एकूणच रायगड दौऱ्यावर देशाचे गृहमंत्री अमित शहा हे बारा एप्रिल रोजी येणार असून शहा यांच्या हस्ते महाडच्या देशमुख कांबळे गावच्या हद्दीतील एका नामांकित कारखान्याचं उद्घाटन होणार असल्यानंच ही खबरदारी घेण्यात आल्याचं समजतंय. दरम्यान रायगड जिल्ह्यात आता घुसखोरीबरोबरच नक्षलवादी आश्रयाला येऊन थांबत असल्यानं नागरिक भीतीच्या सावटाखाली आलेत. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, रायगड. स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार arch residency. Neral railway station पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्च रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्च रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन.